Take shit.
नमस्कार, कशा आहात सर्व? स्वागत आहे तुमचं माझं चॅनेल न्यू जर्नीमध्ये. सत्य आणि स्पष्ट बोलणारा कडू वाटत असला तरी तो धोकेबाज कधीच नसतो. त्यामुळेच तर चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या व्यक्तीला विरोधक हे असतातच. त्यामुळे जसे आहात तसेच राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्याच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा कधीच नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. आजच्या व्हिडिओमध्ये मी खिडकीची डीप क्लिनिंग आणि घरातील पॉझिटिव्हिटी वाढवण्यासाठी मी काय करते, तसेच वेळच्या वेळी आपले घर क्लटर फ्री कसे राहील यासाठी काय करायचं हे सांगणार आहे. क्लिनिंग करणं हा काही खूप मोठा टास्क नाही आहे, पण आपल्या सभोवती पसाराच पसारा असेल तर घरातील निगेटिव्हिटी वाढत जाते, आपली चिडचिड होते. म्हणून अधूनमधून अशी क्लिनिंग खूप गरजेची आहे. घर ऑर्गनाईज नसेल तर घराला आपण घर म्हणूच शकणार नाही. शॉपिंग करणे, नवीन वस्तू घरात आणणे ही चांगलीच गोष्ट आहे, कारण त्यातून आपल्याला आनंद मिळतो. पण भरमसाठ शॉपिंग करायची आणि पूर्वीच्या वस्तू या काही निरुपयोगी झाल्या असल्या तरी या घरात तशाच साठवून देऊन त्यांचा असा थर जमा करायचा, ही गोष्ट कधीही वाईटच. ते डिक्लटर केलंच पाहिजे. तर सुरुवातीला मी जसे तुम्हाला दाखवलं की हे कप्पे आहेत, तर त्यातील एका साईडला कपडे हे धुवूनच ठेवले आहेत रोजच्या वापरातले, साईडला पुस्तके आणि बाकीचे सर्व मिक्स सामान असं झालं आहे. पण ते मी आता ऑर्गनाईज करून पुन्हा लावणार आहे. ते तुमच्यासोबत पण शेअर करावं म्हणून म्हटलं हा पण व्लॉग आपण बनवावा, तुम्हाला पण यातून काही टिप्स मिळतील. खरे तर कपडे हे कपाटातीलच आहेत, पण कपाटात मध्यंतरी खूप जास्त कपडे झाले होते, ते दुसऱ्यांना डोनेट पण करायचे होते. सगळं एकत्र नको म्हणून इकडे थोडे कपडे ठेवले होते, पण आज जिथल्या तिथे सगळं ठेवून टाकणार आहे. व्हिडिओमध्ये जेवढे दाखवता येईल तेवढं दाखवणार आहे, बाकीचे पुन्हा कधीतरी सेपरेट व्लॉग त्यावर बनवेन. आज माझी खिडक्यांची पण क्लिनिंग होती, त्यासाठी पहिला खिडक्यांचे सगळ्यात अगोदर पडदे काढून घेतले, स्वच्छ धुवून टाकले. कारण एकदा आपण जर क्लिनिंगला लागलो की मग आपलं सगळं लक्ष त्या क्लिनिंगमध्येच चालू असतं आणि तोपर्यंत दिवसाची संध्याकाळ कधी होते कळतही नाही. आणि टाकलेले पडदे तोपर्यंत धुवून वाळून आपल्या हातात येतात, बाकीचं सगळं क्लीन होईपर्यंत. म्हणून विचार केला की सगळ्यात पहिला आधी पडदे धुवून वाळत टाकावेत.
ही क्लिनिंग मला काहीही करून करायचीच होती. त्यासाठी मी पहिला सगळ्यात स्वयंपाक आवरून घेतला. यासाठी नियोजन करणं खूप गरजेचं आहे, कारण मग आपल्यावर लोड पडत नाही. नियोजन नसेल तर काही उपयोग नाही, कारण कसं होते मग आपण हे काम सोडणार, स्वयंपाकाच्या कामाला लागणार, मग हे काम तसंच असंच करून कामं पेंडिंग राहत जातात. त्याच्यामुळे नियोजन करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता व्हिडिओ पाहून बऱ्याच जणांना स्वच्छतेचा मूड होऊ शकतो की मी घर आज चकचकीत करणार, सगळं घर आज कानान कोपरा एकदम घराचा चकचकीत करणार. पण एकदम कधीही सर्व घर आवरायला काढायचे नाही. रोज थोडे थोडे किंवा सरळ एक आपलं टाईमटेबल बनवायचं आणि त्यानुसार त्याला फॉलो करायचं, कारण एकदम काढून खूप भार आपल्या एकट्यावर पडतो आणि मग आपली तब्येत बिघडते. हेल्थ is wealth हे फक्त परीक्षेत लिहिण्यापुरतंच मर्यादित आहे असा माझा तरी समज होता, पण अनुभव आल्यामुळे आता हेल्थ किती महत्त्वाची आहे हे मला तरी समजलं आहे. म्हणून तुम्हाला पण सांगत आहे, आपली स्वतःची काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या, नेहमी टेन्शन फ्री राहण्याचा प्रयत्न करा, कमी विचार करा. मगाशी मी कप्प्यातील सर्व सामान खाली काढलेले आहे. आता कप्पे सगळे क्लीन करून घेतलेले, मगाशी तुम्ही पाहिलं तसं सर्व झाडून स्वच्छ झाडून घेतलेलं आहे. आणि ती झाडूची धूळ जी आहे ती सर्व काही अशी खाली पडून ते सगळे धुतलेले कपडे किंवा बाकीचे जे सामान आहे ते खराब होऊ नये म्हणून त्याच्यावरती पहिलाच बेडशीटने झाकून दिलेलं आहे, दुसरीकडे एखाद्या कपड्याने पण झाकलेलं आहे. तर आता हे क्लिनिंग करण्यासाठी मी इथे काय काय घेतलेलं आहे. कप्पे पुसण्यासाठी जे मी पाणी घेणार आहे त्यात कापूर, खडे मीठ, हळद आणि फिनेल हे सगळं मिक्स केलेलं आहे आणि त्या पाण्याने आता हे कप्पे स्वच्छ असे पुसून घेणार आहे. पाण्याने ज्यावेळेस आपण क्लीन करतो, कोणताही कप्पा असेल म्हणा, आता आपली रोजची फरशी असेल, तर आपल्याला एक प्रकारची पॉझिटिव्हिटी जाणवते, कारण ह्या ज्या वस्तू आहेत ह्या सगळ्या निगेटिव्हिटीला दूर करतात. मी शक्य झालं तर ह्या गोष्टी टाकूनच आपली जी रोजची फरशी असते ती पुसण्याचा प्रयत्न करा, किंवा कुठलीही स्वच्छता आपण जी करतो, कप्प्यांची स्वच्छता करतो, असे कप्पे असतात तिथली स्वच्छता म्हणा, किंवा ज्यावेळेस आपण एखादं टेबल पुसतो त्याच्यावरही आपण ह्याच पाण्याने पुसण्याचा प्रयत्न करायचा. तर त्याच्यामुळे छान वाटतं आणि तेवढीच आपली जर घरातली जर पॉझिटिव्हिटी वाढत असेल तर आपल्याला ती का नको आहे का, तर त्यासाठी हे प्रयत्न आपण करतच राहायचे. आणि ह्याच्यानंतर पण ज्यावेळेस आपण सगळं आवरतो त्याच्यानंतर काय करायचं ते पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, जेणेकरून आपली जी पॉझिटिव्हिटी आहे ती जास्त दीर्घकाळ अशीच टिकून राहावी म्हणून. तसेच ज्यावेळेस आपण क्लिनिंगची कामे करतो ना, त्यावेळेस एखाद्या साईडला एखादा असा मंत्र म्हणा किंवा काहीतरी देवांचे सॉन्ग असतात ते अवश्य प्ले करायचे, जेणेकरून ती जी एनर्जी असते ती सर्व म्हणतात ना की कणाकणात जाऊन बसते. ती पॉझिटिव्हिटी आपल्या घरातल्या पूर्ण कोपऱ्या कोपऱ्यात जाऊन बसावी आपल्याला जर असं वाटत असेल तर हे प्रयत्न आपण नक्कीच करायला पाहिजेत.
आणि आपल्या स्वतःला जर ते म्हणता येत असतील तर त्याहून उत्तम काहीच नाही. कारण मोबाईलवर प्ले करण्यात आणि स्वतःच्या तोंडून ते मंत्रोच्चार म्हणण्यात जी काही वेगळी एनर्जी आहे ती आपण शब्दात सांगूच शकत नाही. त्याच्यामुळे शक्य झाले तर स्वतःला येत असतील ते मंत्रोच्चार करणं, आणि जर नसेलच येत तर सरळ आपला मोबाईलमध्ये आहेच ते कोणतेही आपले जे देवीचे असतील, देवीस्तुती असेल किंवा देवांचे मंत्र असतील ते अवश्य प्ले करायचे. प्रयोग आता तुम्ही ज्यावेळेस पुढची स्वच्छता कराल त्यावेळेस नक्की करून बघा आणि त्याचा अनुभव मला नक्की सांगा. आणि हा अनुभव काही लगेच येणार नाही आहे तुम्हाला. 5-6 वेळा ज्यावेळेस तुम्ही स्वच्छता कराल आणि 5-6 महिने वगैरे असे कंटिन्युअस ठेवाल त्यावेळेस तुमचं तुम्हालाच ते आपोआप जाणवायला चालू होईल की आपलं घर हे खूप पॉझिटिव्ह व्हायला चालू झालेलं आहे. आणि ती पॉझिटिव्हिटी टिकवण्यासाठी पण आपण प्रयत्न केले पाहिजेत. मग बाकीचे आपण जे छोटे मोठे उपाय करतो दरवेळेस ते आपण कंटिन्यू ठेवायचीच. त्याच्यामुळे खूप छान असा ऑरा आपला घरात तयार होतो. आणि पॉझिटिव्ह ऑरा असेल तर अर्थातच घरातलं आजारपण असेल किंवा बाकीच्या ज्या काही आपल्या अडचणी असतील, जे आपण काम करायला घेतो आणि ते आपले काम होत नाही, पैशांची अडचण असेल तर ते आपोआपच सगळे जे आपले काही प्रॉब्लेम असतात ते आपोआपच कमी होत जातात आणि आपण जास्तीत जास्त हॅप्पी राहतो. आता इथे सगळं काही पुसून झाले आहेत कप्पे आणि त्यांच्यावरती मी असं व्यवस्थित वर्तमानपत्र जे आपलं असतं ते व्यवस्थित मी अंथरून दिलेलं आहे. आणि त्यांच्यावरती आत्ता जो मी तुम्हाला उपाय सांगत आहे लास्टचा, तो अवश्य करा. जो आपला कापूर असतो ना, तो कापूर प्रत्येक कप्पा असतो त्या कप्प्यात दोन्ही साईडला दोन्हीकडे दोन दोन ठेवून टाकायचे आणि ते काय थोड्या दिवसांनी म्हणजे आठवडाभरांनी वगैरे ते पूर्ण हवेत उडून जातो. मग त्यावेळेस पुन्हा दुसरा ठेवायचा. हे मी तुम्हाला मगाशी म्हणलं की बऱ्याच जणांना वाटलं असेल की पॉझिटिव्हिटी टिकवण्यासाठी म्हणजे काय, तर ही अशी जास्तीत जास्त लाँग टाईम आपली पॉझिटिव्हिटी आहे ती टिकवण्यासाठी असे प्रयत्न करायचे की कापूर असेल किंवा मग तुरटी असेल, असे जे खडे असतात ते असे आपण स्वच्छता केल्यानंतर कोपरे दोन्ही साईडनं त्याच्यामध्ये ठेवून टाकायचे आणि त्याच्यामुळे ते निगेटिव्हिटी जी असते ती पूर्ण शोषून घेतात ते खडे जे असतात ते, आणि आपली घरातील जी पॉझिटिव्हिटी आहे ती जास्त लाँग काळ टिकून राहते. हा प्रयोग तुम्ही नक्की करा आणि मला सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला याचा अनुभव कसा आला, काय आला. आणि ते पण बदलायचे, आठवड्याने झाले की बदलायचे किंवा अमावस्या टू अमावस्या, पौर्णिमा टू पौर्णिमा असं एखादं कंटिन्यू रुटीन ठेवायचं आणि त्याच्यानुसार ते बदलायचं. पण कापूर जो आहे तो आठवड्याने मात्र दोन दोन दोन्ही साईडला ठेवायचं. आणि तसंही आपण जी आपली स्वच्छता असते ती करतच राहतो, 15 दिवसांनी म्हणा, महिन्यांनी म्हणा, डीप क्लिनिंग. तर त्यावेळेस हे मंत्रोच्चार म्हणा, हे कापूर म्हणा, हे बाकीचे जे काही असे छोटे मोठे उपाय आहेत ते करत राहायचे नेहमी. इकडच्या ज्या खिडक्या आहेत त्या माझ्या त्या काही एवढ्या खराब नाही आहेत. जिथली मी तुम्हाला आत्ता खिडकीची स्वच्छता दाखवणार आहे ती खिडकी जी आहे ती माझी किचनची खिडकी आहे आणि ती खूप अशी चिकट सगळं असं म्हणतो ना आपण तेलकट सगळं जे आहे ते सगळं खाली तिथं थर साचतच राहतो. तर ती मला मी आज स्वच्छता दाखवणार आहे. बाकीची जी स्वच्छता आहे ती मी पूर्ण पुसून घेतली, पूर्ण स्वच्छ खिडक्या करून घेतल्या आणि त्याच्यानंतर मी ही खिडकीची जी क्लिनिंग आहे ती तुमच्यासोबत शेअर करत आहे.
खिडक्यांची क्लिनिंग करण्याआधी मी पहिला कपडे बदललेले आहेत, कारण हे जे चिकट आणि हे जे आहे ना, हे सगळे डाग आणि हे संपूर्ण सगळं अंगावरच पाणी येतं खाली खिडकीच्या तिथनंच सगळं ओतायचं असल्यामुळे, त्याच्यामुळे पहिला मी इथे कपडे चेंज केलेले आहेत. बऱ्याच जणांना वाटेल की ही खिडकी एवढी सगळी चिकट होऊपर्यंत कशाला ठेवायची, आपली पटदिशी रेग्युलर व्यवस्थित क्लिनिंग करून टाकायची. तर हो, माझी तशीच क्लिनिंग असते, पण मला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता की ही अशी चिकट झाल्यावरसुद्धा मी कशा पद्धतीने ही चिकट झालेलं तेलकट झालेलं कसं क्लीन करते. त्यासाठी मी ही खिडकी थोडे 15 दिवस ठेवली होती. बाकी एवढी ही खिडकी लवकर जर रोजच्या रोज केली, 2 दिवसांनी जरी केली तरी एवढी काही खराब होत नाही, व्यवस्थित स्वच्छच राहते. तर दाखवण्यासाठी मी हे ठेवलेलं होतं आणि मग आता हे तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. तर हे क्लीन करण्यासाठी मी इथं काय काय घेतलेलं आहे, सर्वात पहिले तर छान असं कडकडीत गरम पाणी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मग आपली व्हील पावडर टाकलेली आहे. पावडर तुम्ही कुठलीही घेऊ शकता जे तुम्ही कपड्यांसाठी रेग्युलर वापरता ती. आणि मग शॅम्पू आणि मग आपलं व्हीम जेल असं हे टाकून व्यवस्थित हे सगळं घासून थोडंसं पाणी टाकून गरम हे भिजत ठेवलं तरी खूप छान निघतं. त्यासाठीच मी तुम्हाला हे एवढं डीपमध्ये दाखवत आहे की तुम्हाला व्यवस्थित कळावं की कसं पद्धतीने आपण जरी एखादी आपली खिडकी झाली असेल किचनची म्हणा किंवा जास्त दिवस एखाद्या ठिकाणची खिडकी बंद असेल तरी पण ही अशा प्रकारची होऊ शकते. फक्त एवढी तेलकट नाही होणार, धुळीची वगैरे अशी धुळकट म्हणतात ना तशा प्रकारची होऊ शकते. तर त्यासाठी तुम्ही हा प्रयोग करू शकता आणि खूप झटपट असा याचा रिझल्ट आहे. नक्की ट्राय करा. तेलकट वगैरे म्हणाल तर जास्तीत जास्त या किचनच्याच खिडक्या होतात आणि जर तुमची टाईल्स असेल तर ती टाईल्स होते, पण माझ्या इथे आहे ही खिडकी, सगळ्यांच्या शक्यतो टाईल्सच असतात. पण माझा हा प्रॉब्लेम का आहे मी हे तुम्हाला नक्की पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन की मी ह्या असा सेटअप का केलेला आहे की खिडकीजवळ असं गॅस वगैरे ठेवलेला आहे. तर हा सेटअप का आहे हे तुम्हाला एखाद्या नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल की असे का आहे ते. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ खूप चांगला वाटला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. आणि या चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनेल सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ येत राहतील. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या. कामाचा लोड न घेता घरातील सर्व कामं जर सर्वांनी वाटून घेतली, नियोजनबद्ध कामं सर्वांनी केली तर घर खूप छान आणि सुंदर दिसतं. घर हे चमकवलंच पाहिजे. जिथे एक नजर फिरवली तिथूनच चेहऱ्यावर स्माईल आली पाहिजे की वाव, आम्ही ऑर्गनाईज केलेलं आमचं घर किती छान फ्रेश फील करून देते.